आज सोन्याळ या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीचं एक आठवडे बाजार जे पहिली, दुसरी, तिसरी ह्या वयोगटातील मुलांचा गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून भरवण्यात आला. किमान एक पाचशेहून अधिक मुलं ह्या ठिकाणी या अ, बाजारामध्ये सामील झाले आहेत. खरोखरच एक वेगळा उपक्रम शाळेतील अ, शिक्षक स्टाफ यांनी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा, मराठी शाळा यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला. खरोखर जर बघितलं तर कोरोनाच्या काळामध्ये पहिली आणि दुसरी या अ, दोन वर्ष जर बघितलं तर शाळेतल्या मुद्दा मुलांना घरामध्ये बसून शिक्षण चालू होतं. त्यावेळेस स्मरणशक्ती म्हणून एकदा पुन्हा शाळेतील अ, सर्व मंडळींनी एक वेगळा उपक्रम राबवला होता आणि त्यावेळेस मी एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्यावेळेस त्या मुलांना सांगितलं की भाजीपाल्याला नाव काय ठेवायचं, ह्याला काय म्हणायचं, त्याला काय म्हणायचं, हे प्रत्येक वेगळी वस्तू त्या ठिकाणी डेमो दाखवण्यात आला होता. पण त्यावेळेस त्या मुलांना ते दाखवण्यामध्ये अडचण निर्माण होत होती, त्याचं नाव त्यांना माहीत नव्हतं, त्यांची स्मरणशक्ती त्या बाबतीतली किती आहे, कुठल्या पद्धतीची आहे. दोन वर्ष एवढा मोठ्या प्रमाणात गॅप पडल्यानंतर पुन्हा एक वेळ तितक्याच ताकदीने त्या मुलांना सक्षम बघण्यासाठी मी त्या कार्यक्रमामध्ये गेला असताना मी शाळेतील सरांना सांगितलं, सर त्यांना हे दाखवू नका. एक मोबाईल त्यांच्या हातामध्ये दिला आणि त्या मुलांना सांगितलं की ह्याच्यातलं यूट्यूब कुठं आहे ते काढून दाखवू, ह्यातलं लॉक कुठं आहे ते काढून दाखवू. तर पाच वर्षाच्या मुलानं अगदी इजीमध्ये ते काढलं. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जो गॅप पडला होता तो भरून काढण्यासाठी पुन्हा एक वेळ या सोन्याळ गावचे सर्व शिक्षक स्टाफ, त्याचबरोबर मॅडम या सर्वांनी अ, परिश्रम घेतला आणि तितक्या क्षमतेने ते मुलं आज अ, पुन्हा एक वेळ बाजारामध्ये ह्या ठिकाणी दिसतात आणि दाखवण्याचं काम गावचे सरपंच बसवराज तेले आहेत, ब- जकोंड साहेब आहेत, सगळेच गावातील मंडळी आहेत, आजीमाजी सर्व पदाधिकारी आहेत. या सर्वांचं ब मन भरून कौतुक करतो की येणाऱ्या मुलाला एक चालना देण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. भविष्यामध्ये म्हैसाळचं पाणी जत तालुक्यामध्ये जर आलं तर हे बाजार आठवडे बाजार जे आहे एक दिवसापुरतं मर्यादित न राहता तर ते कायमस्वरूपी तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं वेगवेगळे डाळिंबचं उत्पन्न असेल, द्राक्षाचं उत्पादन असेल, एक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मुलांच्या माध्यमातून एक वेगळा संदेश सरकार दरबारापर्यंत पोहोचण्याचं काम आज अ, खरोखरच विविध पातळीवर ते काम चालू आहे. तालुका प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधी यांच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयत्न केले जातात. त्यांच्याही प्रयत्नाला यश येवो आणि लवकर पाणी आमच्या जत तालुक्यामध्ये ही माफक अपेक्षा. धन्यवाद. जय बागडे.